सालाबादाप्रमाणे यंदाही दिनांक 13 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात Bhadgaon तालुक्यातील वाक येथे दत्तप्रभूंच्या यात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. या यात्रोत्सवानिमित्त वाक गावात विविध धार्मिक व मनोरंजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून यामुळे परिसरातील भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यात्रोत्सवाची सुरुवात सकाळी मंगल स्नान आणि सायंकाळी 5 वाजता आरतीने होणार आहे. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सायंकाळी पालखीचे नियोजन करण्यात आले आहे. यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी होणारे लोकनाट्य तमाशाचे कार्यक्रम. यावर्षी रात्री 10 ते 12 वाजेदरम्यान लोकनाट्यांचे कार्यक्रम भाविकांसाठी आयोजित केले आहे. तमाशा कलावंतांच्या हजेरीचा कार्यक्रम दुपारी 4 वाजता होणार आहे. यात्रोत्सवात लहान मोठे पाळणे, संसार उपयोगी व कटलरीची दुकाने तसेच मिठाईची दुकाने दाखल झाली आहेत. यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे हा उत्सव दुपारी 2 वाजेपासून रात्रभर निरंतर सुरू असतो. या यात्रोत्सवात परिसरातील अनेक गावांचे भाविक आणि नागरिक बहुसंख्येने सहभागी होतात. सर्व भाविकांनी दत्तप्रभूचे दर्शन आणि यात्रोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन वाक येथील ग्रामस्थ आणि यात्रोत्सवाच्या आयोजकांनी केले आहे.
Bhadgaon तालुक्यातील आपले वाक गावात आपण आहोत. या वाक येथे होणाऱ्या यात्रा उत्सवानिमित्त आपण काही आव्हान करणार का?
दंडवत प्रणाम. वाक येथे सालाबादाप्रमाणे या वर्षी पण 13 डिसेंबर रोजी वाक येथे श्री दत्तात्रय प्रभू यांची यात्रा संपन्न होणार आहे. यात्रेसाठी अनेक वर्षापासून, ब्रिटिश काळापासून आमच्या गावाला यात्रा सुरू आहे. या यात्रेमध्ये विशेष म्हणजे इथं तमासगीर लोकांचे हे इथूनच सुरुवात होते. दुसरं म्हणजे दत्तात्रय प्रभूच्या यात्रेच्या सकाळी सर्वजण मंदिरात जाऊन देवपूजा करून तिथून आटपल्यानंतर दुपारी 4 वाजता इथं तमाशांची हाजरी होते. नंतर 7 वाजता पालखी निघते दत्तात्रय प्रभूंची आणि रात्री सर्व प्रकारे इथं मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवलेला असतात. इथं दुकानं आलेले आहेत, हलवाई आहेत, पाळणे आहेत, संसार उपयोगी वस्तूंच्या सर्व इथं यात्रेमध्ये उपस्थित येतात. आमच्या पंचक्रोशीतील वाक वडजी असू द्या, अनेक Bhadgaon तालुक्यातील प्रत्येक ठिकाणचे लोक इथे येतात. आणि इथं विशिष्ट म्हणजे पूर्व महाराष्ट्रातल्या तमाशांचा इथं बेणे देण्याचा कार्यक्रम इथं ठरलेला असतो. म्हणून या वाक गावाच्या यात्रेला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि इथं तमाशांना आम्ही कधीच पैसे देत नाही, ते बिचारे फुकटात येतात, आमच्या इथं मनोरंजनाचा कार्यक्रम करतात. त्यासाठी आपण सर्वांनी जळगाव जिल्ह्यातील असू द्या की आपल्या ग्रामस्थातील असू द्या, आम्ही सर्वांना एक विनंती करणार आहे, आमच्या यात्रेमध्ये यावं आणि सर्वांनी आनंद घ्यावा.
येथे आपल्या वाक गावात एकमुखी दत्तांचं स्थान आहे. नेमकं याला काही वारसा आहे का? मानभाऊ संप्रदाय?
मग मानभोव पंथाचा वारसा आहे, एकमुखी दत्ताचा मानभाव पंथाचा वारसा.
नेमकी स्थापना कशी झाली बा त्यांची? म्हणजे नेमकं काय त्याच्या मागे म्हणजे वारसा काय त्याला?
पंजाबी, गुरुदास पंजाबी म्हणून बाबा होते आमच्या इथं, त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे.
साधारण कधी बांधला असेल ते?
1903 100 वर्ष कालखंड झाला.
म्हणजे सुमारे शेकडो वर्ष लोटली त्याला.
हो, इथं गावामध्ये मटण मत्स्य हा व्यवसाय चालत नाही, कधी येत नाही आमच्या इथं.
म्हणजे आपलं वाघ गाव हे पूर्ण शुद्ध शाकाहारी आहे.
शुद्ध शाकाहारी आहे.
कनाशी गावानंतर आपल्या गावात.
हो, कनाशी गावानंतर आमच्या गावाचा विषय. तुम्ही आमच्या वाघ गावाच्या यात्रेची दखल घेऊन ट्रेड लावचे सर्व प्रतिनिधी इथं आलात. तुमच्या वाघ गावाच्या वतीने मी तुमच्या मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.